तर एक टाइम तो वडापाव खायचा आणि एक टाइम तो जेवण करायचा. पण मेरिटमध्ये आला हा तो, CA म्हणून महाराष्ट्राच्या रँकमध्ये आला तो, राज्यामध्ये आला तो. एकदम.
करण्यासाठी ज्यांनी भूमिका स्वीकारली, सन्माननीय वतनजी अग्रवाल. शालीचा उबदारपणा आणि फुलाचा सुगंधी सुवास तुमच्या जीवनामध्ये दरवळो, हा या सत्कार करण्यामागचा महत्त्वाचा हेतू.
त्याची ओळख मी तुम्हाला 2 मिनिटं करून देतो, चालेल? अग्रवाल, त्याची ओळख मला करून द्यायची आहे. मी खास त्याच्यासाठी उभा राहिलो. माझं भाषण झालं, पण त्याच्याबद्दल सांगतो. तो चार्टर्ड अकाउंटंट आहे, CA. त्याची परिस्थिती अशी होती, जेव्हा तो CA करत होता ना, 10 किलोमीटर त्याचं कॉलेज होतं, 5 किलोमीटर पायी पायी जायचा, 5 किलोमीटर लिफ्ट मागून जायचा. 300 रुपये त्याला मिळायचे, सॉरी, 3000 ना? हा, पूर्ण महिन्याचे त्याला 3000 द्यायचे, मेसमध्ये द्यायचं आणि येण्या जाण्यासाठी. तर एक टाइम तो वडापाव खायचा आणि एक टाइम तो जेवण करायचा. पण मेरिटमध्ये आला हा तो, CA म्हणून महाराष्ट्राच्या रँकमध्ये आला तो, राज्यामध्ये आला तो. एकदम शून्यातनं त्याने जग निर्माण केलं. परिस्थिती नाजूक असताना तो वतन अग्रवाल म्हणून आज CA नावारूपास आला आणि आज बरेचशा पैशामध्ये तो खेळतोय. कशामुळे? त्याची मेहनत, जिद्द, चिकाटी, हा, त्याने केलेले श्रम आणि त्याच्या आईवडिलांनी दिलेले संस्कार, त्याच्यामुळे आज तो इथपर्यंत आला. म्हणून हे सगळ्यात महत्त्वाचं आहे बेटा, तुम्ही एवढं लक्षात ठेवा. या शिबिरामध्ये तुम्हाला बरंच काहीतरी घेऊन जायचं आहे. म्हणून मी या खास त्याच्यासाठी उठलो. त्याची मला मागची जी पार्श्वभूमी सांगायची म्हणजे त्याला त्याचाच मला कमीपणा दाखवायचा नाही. मला त्याचा गर्व आहे की असे लोक माझ्याबरोबर जोडले गेलेले आहेत, की जे म्हणजे जे चांगले लोक आहेत, परिश्रम मेहनत करणारे लोक आहेत आणि जे स्वतःचं अस्तित्व निर्माण करणारे आहेत, ते आज माझ्याबरोबर आहे. तर आपल्याला तेच करायचं आहे की आपल्याला पण याच रँकमध्ये बसायचं आहे. परिश्रम, स्वतःची मेहनत करून आपल्याला त्या स्टेजपर्यंत पोहोचायचं आहे. बेस्ट लक. धन्यवाद.
आपको बोलना है? म्हणजे शोभून दिसतात भाऊसाहेब, इतकं सुंदर एक इतकं बौद्धिक विवेचन या ठिकाणी केलं. म्हणजे एक संस्थेचा अध्यक्ष असाच असला पाहिजे. म्हणजे जेव्हा सामाजिक काम करतात त्यावेळेला समाजाला धरून त्यांचं वक्तव्य असतं. जेव्हा राजकारणात असतात तेव्हा राजकीय लोकांना केंद्रबिंदू मानून ते आपलं विवेचन प्रस्तुत करत असतात. आणि जेव्हा बौद्धिक कार्यक्रम असतो, शैक्षणिक कार्यक्रम असतो, तेव्हा सर्वार्थाने म्हणजे अनेक मुद्दे आमच्या हातून सुटतात, पण साहेबांच्या याच्यातनं ते स्मरणातनं कधीच ते सुटत नाही या गोष्टीचा. आणि एका अशा भावाची मी बहीण असल्याचा मला अतिशय अभिमान वाटतो. अतिशय खूपच हुशार असं. आणि त्या मानाने भाऊने खूप जबाबदाऱ्या सांभाळून एवढं एक छान असं व्यक्तिमत्व आकाराला आलं. आणि भाऊसाहेब जसं बोलले, आई दादांचं याच्यात श्रेय आहे.
आई माझी PhDची गाईड होती. मी जरी PhD केलं असलं तरी माझ्या आईने माझ्याकडनं PhD करून घेतले. माझे गाईड स्वतः म्हणायचे, मी फक्त कागदोपत्री मी गाईड आहे तुझा, तुझी गाईड खरं तुझी आईच आहे. मला अतिशय अशा चांगल्या घरामध्ये.
विषय कुठला होता तुझा तो सांग ना त्यांना, तेव्हा समजेल ना ताई.
मी नवापूर संभाग में प्रचलित मावची बोली का लोकसाहित्य, 2000 साली मी हे PhD केलेलं आहे. त्यावेळेला एकही पुस्तक आदिवासी लोकभाषेमध्ये मावची बोलीत एकही पुस्तक मला रेफरन्स बुक म्हणून नव्हतं अभ्यासायला. सारं संदर्भ ग्रंथ असतील, मोठे मोठे ग्रंथ असतील, ते सारे काही ग्रंथ म्हणजे लायब्ररी, ग्रंथालय माझी आईच होती माझ्यासाठी. तिनेच मला हे सगळं मार्गदर्शन केलं. एकही पुस्तक नव्हतं. आता अनेक जण PhD करतात आणि माझ्या पुस्तकाचा रेफरन्स वापरतात, संदर्भ ग्रंथ म्हणून माझं पुस्तक वापरतात. पण माझं संदर्भ ग्रंथ, माझं पुस्तक म्हणजे माझी आईच होती. त्यामुळे आपल्या घरी आपले आईवडील शिकलेले नसतील तर त्यांना तुम्ही त्यांची अवहेलना न करता कशा पद्धतीने आपण त्यांच्याकडून शिकू शकतो, त्यांची प्रेरणा घेऊन, असाच प्रयत्न केला पाहिजे. धन्यवाद सर्वांना. खूपच सुंदर, भाऊचं बोलणं इतकं सुंदर झालं ना, त्यामुळे मला बोलावंसं वाटलं. खूपच संस्थेचे अध्यक्ष असेच असावे.
Anil Gavit OM YouTube channel subscribe करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर असाल तर फॉलो करायला विसरू नका, म्हणजे मी तुम्हाला सत्य आणि नवनवीन माहिती पुरवतच राहील. धन्यवाद.